सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. माण विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज, उज्ज्वला गाडेकर. बातमी येत आहे bureau report DSP news live मधून. माण मतदारसंघात विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी दिली. माण विधानसभा मतदारसंघात एकूण 388 मतदान केंद्र असून त्यामध्ये एकूण 3,60,662 मतदार आहेत. यासाठी 33 क्षेत्रीय अधिकारी नियुक्त केले आहेत. उद्या दिनांक 20 नोव्हेंबर रोजी मंगळवारी मतदान प्रक्रिया होणार आहे. या विधानसभा निवडणुकीसाठी सर्व प्रशासन यंत्रणा सज्ज असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी दिली.
सार्वत्रिक निवडणूक 2024, विधानसभा मतदारसंघ 258, माण विधानसभा मतदारसंघ. एकूण बूथ आहेत आपले 388. सर्व मतदान पथके आपापल्या ठिकाणी रवाना झालेले आहेत. एकूण मतदार जे आहे 3,60,000 आहे. आपण सर्व प्रशासन जे आहे त्या सर्व तयारी अनुषंगिक प्रशासन सज्ज आहे. निवडणुकीची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. मी सर्व माण खटावमधील मतदारांना आवाहन करते, दिनांक 20/11/2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपला मतदानाचा हक्क बजवावं, आपलं राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण करावं. Thank you.